मंगळ दोषामुळे जर विवाहामध्ये अडथळे येत असतील तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मंगळदोष निर्बली कसा होतो हे आपण गेल्या काही रील्सच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. आज मी एक नवीन मुद्दा किंवा एक नवीन पॉईंट सांगणार आहे ज्याच्यामुळे मंगळदोष हा निर्बली होत असतो. मंगळदोष म्हणजे काय? तुमच्या पत्रिकेमध्ये जर पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या आणि 12व्या स्थानामध्ये जर मंगळ आहे तर त्याला मंगळदोष म्हणतात. पण परिस्थिती अशी येते की आपण एखादं स्थळ बघतो, स्थळ दोन्हीकडच्यांना पसंत असतं, पण एकाच्या पत्रिकेत मंगळदोष असतो आणि दुसऱ्याच्या पत्रिकेत मंगळदोष नसतो. तर अशा वेळी काय केलं पाहिजे? ज्या पत्रिकेमध्ये मंगळदोष नाही आहे ती पत्रिका एकदा व्यवस्थित बघितली पाहिजे आणि त्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थानामध्ये बलवान गुरु किंवा बलवान शुक्र ग्रह जर असेल तर तो समोरच्याच्या पत्रिकेतला मंगळदोष हा निर्बली करत असतो. म्हणजे वराच्या पत्रिकेमध्ये मंगळदोष आहे आणि वधूच्या पत्रिकेमध्ये सप्तम स्थानात गुरु किंवा शुक्र हे दोन ग्रह बलवान स्थितीमध्ये सप्तम स्थानात असतील तर तो समोरच्याच्या पत्रिकेतला मंगळदोष हा नष्ट करत असतो. गुरु आणि शुक्र हे कायमच वैवाहिक जीवनामध्ये सुख देणारे ग्रह आहेत. त्यामुळं एकदा पत्रिका व्यवस्थित चेक करून, एकाला मंगळदोष आहे आणि दुसऱ्याला नाही आहे, तर पत्रिका व्यवस्थित बघून तुम्ही योग्य तो निर्णय ज्योतिषशास्त्राच्या आधारे घेऊ शकता.